तर आपण अजूनही uddhav thackeray यांच्या सोबत आहोत आणि ते माझे कुटुंब प्रमुख आहेत असं वक्तव्य तेजस्वी घोसाळकरांनी केलंय. आपण दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करण्याचा विचार केलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. तेजस्वी घोसाळकरांची मुंबई बँकेच्या संचालकपदी निवड झाली आहे. या निवडीनंतर भाजपनं तेजस्वी घोसाळकरांना जवळ करण्याचा प्रयत्न केल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. या चर्चांना स्वतः तेजस्वी घोसाळकरांनी पूर्णविराम दिलाय. तर तेजस्वी घोसाळकर निष्ठावंत shivsainik असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
अ, मी म्हटलं ना, योग्य दिवशी योग्य भूमिका मी मांडेन, पण अजूनपर्यंत असं काही नाहीये.
म्हणजे अजूनही भूमिका तुम्ही मांडणार?
नाही नाही, असं काही नाहीये. तुम्ही वेगळं वळण लावताय, पण असं काही नाहीये. मी अ, उद्धव साहेबांबरोबरच आहे आणि त्यांच्यासाठीच काम करते अजूनपर्यंत.
विनोद घोसाळकर शिवसेनेचे उपनेते आहेत, अत्यंत निष्ठावंत shivsainik आहेत, जुने जाणते आमचे सहकारी आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग घडला, त्यांचे चिरंजीव गेले ते आणि त्या मुलीचे पती तिने गमावलेले आहेत. ती शिवसेनेच्या माध्यमातून राजकारणात आहे.